नमस्कार, मी Kiran Ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ती बघणार आहोत. ही चटणी डोसा, इडली, घावणे, अप्पे, मेंदूवडा आणि विविध पराठ्यांबरोबर ही चटणी चविष्ट लागते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर इथे मी नारळ फोडून घेतला आहे आणि इथे बघा मी खोबरं असं कापून घेतलेलं आहे आणि त्याचा काळा जो भाग आहे तो मी काढून घेतलेला आहे. जर तुम्ही तो घेतलात तरीही चालेल. आणि पुढे मी मिरची, राई, कडीपत्ता, मीठ, कोथिंबीर, फुटाण्याची डाळ आणि 4 ते 5 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी एक मिक्सरचे भांडे घेतले आहे आणि त्यामध्ये मी खोबरं आहे ते घालते, मिरची, फुटाण्याची डाळ, लसूण आणि कोथिंबीर घालूया. आणि यामध्ये मी पाणी घालते अर्धा ग्लास आणि हे आपण चांगले मिक्सरला लावून घेणार आहोत. हे बघा, इथे मी ही चटणी अशी बारीक वाटून घेतलेली आहे. आता तुम्ही ही चटणी अशीसुद्धा खाऊ शकता किंवा या चटणीला फोडणी देऊनसुद्धा खाऊ शकता. तर इथे मी फोडणी देणार आहे या चटणीला. तर मी कढईमध्ये तेल घातले आहे आणि तेल छान असे गरम झाले आहे. त्यामध्ये मी राई घालते. राई छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण कडीपत्ता घालूया. कडीपत्ताही छान असा तडतडला आहे. आता आपण जी चटणी आहे ती घालूया. तर हे बघा, या चटणीला छान अशी फोडणी बसलेली आहे. ही चटणी मी आता छान अशी मिक्स करून घेते. ही चटणी तुम्हाला जशी घट्ट पातळ जशी ठेवायची तशी तुम्ही ठेवू शकता. तर इथे मला ही चटणी थोडी घट्ट वाटते, तर मी यामध्ये पाणी घालते आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया आणि छान अशी परत आपण मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे बघा, या चटणीचा कलरही किती सुंदर असा आलेला आहे. तशीच ही चटणी खायलाही खूप अशी चविष्ट लागते. तर इथे ही चटणी तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता आपण ही चटणी सर्व करून घेऊया. तर ही चटणी आपण डोसा, इडली, अप्पे, घावणे किंवा विविध पराठ्यांबरोबर ही चटणी चविष्ट लागते. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.